नमस्कार parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपण या रविवारी प्रेमाचा चहा म्हणून जो छोटासा मेळावा ठेवला होता त्या मेळाव्यासाठी परभणीहून परभणीहून एक ताई आणि भाऊ आलेले आहे. त्या ताईची मुलगी आहे एम एस सी झालेली. अं, तर त्यांच्या संदर्भात त्या माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क करावा. तर परिचय घेऊ. सांगा ताई तुमच्या मुलीचं नाव काय?
Divyangi Diliprao Kadam.
आणि शिक्षण मुलीचं?
M S C chemistry आणि सध्या ती नेक्स्ट सर्व्हिसेस मलाडला सर्व्हिसला आहे home work फ्रॉम होम करते.
work from home आहे का? बरं बरं. कसं आहे तिला काही पेमेंट बिमेंट सध्या?
हां तिला वीस बावीस हजार पेमेंट पडते.
बरं बरं.
हो.
घरूनच काम आहे त्याचं.
आत्ता नवीन न्यू लागलेली आहे सहा महिन्याखाली.
बरं बरं. तुम्ही राहायला कुठं सध्या?
परभणीला परसावत नगर परभणी.
परभणीला. परभणीला. बरं बरं. आणि तुमचे घरचे काय काम करतात?
सुरुवातीला ते गुत्तेदारी करत होते सध्या घरीच असतात.
घरीच असतात. अं, परभणीमध्ये तुमचं स्वतःचं घरदार आहे का?
हो स्वतःच घरदार आहे.
बरं बरं. अं, तुम्हाला कसे अपेक्षा स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा म्हणजे कसा मुलगा पाहिजे?
आम्हाला सुशिक्षित शिकलेला मुलगा पाहिजे.
शहरात राहणारा.
शहरात राहणार.
आता बरेच शहरात राहणारे असतात पण त्यांना जमीन नसते तर असं चालेल का चांगलं घरदार असं?
चालेल सगळे चांग चांगलं असेल तर चालेल करणारा पाहिजे सर्व्हिस वगैरे असेल तर चालेल काही प्रॉब्लेम हो.
का? चालते ना? कारण जमीन आणि श घर असं दोन्ही एकत्र भेटतच नाही.
नाही नाही भेटत नाही तसं काही नाही नाही.
हां? हां हां. आता हे म- बंधू का तुमचे?
मुलगी हां.
नंबर
हां हां. मामा आहे मुलीचे?
मुलीचे मामा.
हां हां. तर तुमचं गाव कोणतं?
ताडकळस.
बरं बरं.
परभणीच्या शेजारी पंचवीस किलोमीटर.
पंचवीस किलोमीटर.
हां.
बरं बरं. ताई तुमचा मोबाईल नंबर सांगा ज्यांना समजा तुमची ही प्रोफाईल योग्य वाटली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील.
नव्याण्णव साठ सत्तावन्न एकवीस बासष्ट.
नव्याण्णव साठ सत्तावन्न एकवीस बासष्ट. हा व्हॉट्सअप नंबर आहे का?
हो व्हॉट्सअप नंबर.
हां. आता हे ह्या परभणीच्या ताईंनी त्यांच्या मुलीच्या संदर्भात जी माहिती दिली ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी डायरेक्ट त्यांच्या नंबरवर संपर्क करावा. आणि अधिक काही माहिती पाहिजे असल्यास आमचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. सांगली सातारा कोल्हापूर तसेच औरंगाबाद जालना बीड नांदेड उस्मानाबाद परभणी सगळ्या भागातून मुलं मुली आपल्याकडं येतात पालक येतात आणि त्यांना योग्य स्थळ देण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो. तसेच प्रत्येक रविवारी छोटा किंवा मोठा मेळावा घेऊन मुलामुलींची भेटगाठ करून अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही मोफत असा परिचय करून देत असतो.
आज या ताई या किती लांबून म्हणजे परभणीहून सकाळी सकाळी किती वाजता निघाल्या?
साडेसहा वाजता.
साडेसहा वाजता सकाळी निघाल्या आणि अगदी दहा अकरा वाजेपर्यंत ऑफिसला आल्या. तर अशाच पद्धतीनं तुम्ही पण येत राहा. ज्यांना ज्यांना आमचं कार्य योग्य वाटतं आमची माहिती योग्य वाटते त्यांनी प्रत्यक्ष येऊन भेटा आणि निश्चित अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करू. किती मुलं मुली किती ताई तुम्हाला?
दोन मुलं एक मुलगी.
दोन मुलं आहे एक मुलगी. एकुलती एक मुलगी आहे ताईची आणि त्यांना फक्त शहरात राहणारा पाहिजे. तीस पस्तीस हजार रुपये महिना कमवणारा असेल आणि त्याचं स्वतःचं घरदार असेल तरी त्यांना चालतं. फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. ही एवढी बेसिक अपेक्षा तर कोणाचीही असते. तर ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करा किंवा माझ्याशी करा. त्यांचा शहाण्णव कोळी मराठा पाटील आहे आणि त्यांना मराठा पाटीलच मुलगा पाहिजे.